आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये जिरे हे अवेलेबल असते. तर ह्या जिऱ्याचा उपयोग आपण स्वयंपाकघरामध्ये प्रत्येक भाजीला फोडणीसाठी किंवा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये टाकतो. तर, तर ह्या जिरेचे आरोग्यदायी अनेक उपयोग सांगितले आहे. आपली भारतीय पाककला इतकी प्रगत आहे की म्हणजे त्यांना माहीत होतं की ह्या जिऱ्याचा उपयोग भूक लागण्यासाठी, घेतलेल्या आहाराचे व्यवस्थित पचन होण्यासाठी होते. म्हणून आपल्या भाजीच्या प्रत्येक फोडणीमध्ये जवळपास सगळेच जण जिऱ्याचा वापर करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आयुर्वेदामध्ये जिऱ्याचे काय महत्त्व सांगितले आहे, काय गुणधर्म सांगितले आहे, कोणत्या कोणत्या व्याधीवर कशा प्रकारे आपण जिऱ्याचा वापर करू शकतो, तसेच फक्त जिऱ्याचं पाणी घेतल्यामुळे किती आजारांवर आपण कंट्रोल करू शकतो याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जिरे यालाच इंग्लिशमध्ये cumin seeds असं म्हणतात. हिंदीमध्ये जिरा, मराठीमध्ये जिरे, तर आयुर्वेदामध्ये जिरक असं म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये जिऱ्याचे दोन प्रकार सांगितले आहे. एक जीरक म्हणजे पांढरे जिरे जे आपण रेग्युलरली आपल्या स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये ज्याचा वापर केला जातो. त्यानंतर दुसरं म्हणजे कृष्ण जीरक, हे काळ्या रंगाचे असते म्हणून याला कृष्ण जीरक म्हणतात. तर जिऱ्याला जिरक किंवा जिरा असं का म्हणतात? कारण की त्याच्यामध्ये जरण करण्याची क्षमता आहे. जरण म्हणजे पाचन करणं, म्हणून त्याला जिरा असे म्हणतात किंवा जीरक असे म्हणतात. तर जिऱ्याला एक प्रकारचा जो गंध असतो तो त्यातील क्युमल्डिहाइड नावाचा जो घटक असतो जो जिऱ्यामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास टक्के प्रमाणामध्ये असतो, तर त्या घटकामुळे आपल्याला त्या जिऱ्याचा एक वेगळा सुगंध येत असतो आणि त्या क्युमल्डिहाइडमुळेच आणि जिऱ्यामध्ये अवेलेबल असलेल्या बऱ्याचशा व्हिटॅमिन्स, न्यूट्रिएंट व्हॅल्यू जे असतात त्या सर्वांमुळे आपल्या शरीरावर आरोग्यदायी फायदे होतात. त्यानंतर बऱ्याचशे व्याधी कंट्रोलमध्ये येण्यास देखील फायदा होतो. आता आपण बघूयात की आयुर्वेदामध्ये ह्या जिऱ्याचे काय काय गुणधर्म सांगितले आहेत. जिरे हे गुणाने लघु आणि रुक्ष सांगितले आहे. लघु म्हणजे पचायला हलके आहे आणि शरीरामध्ये रुक्षता वाढवणारे आहे. जिऱ्याचा जो रस सांगितला आहे, चव सांगितली आहे, ती कटू सांगितली आहे म्हणजे तिखट सांगितली आहे. त्यानंतर जिऱ्याचा विपाक हा कटू म्हणजे तिखट सांगितला आहे. जेव्हा जिरे पोटामध्ये जातात, त्यांचं पचन होतं तेव्हा ते कटू विपाकी होतात आणि जिरे हे गुणाने उष्ण सांगितले आहे.
तर ह्या गुणांमुळे तो आपल्या शरीरातील तीन दोषांवर काय काम करतो, तर आपल्या शरीरातील कफदोष आणि वातदोष वाढला असेल तर ते कमी करण्याचं काम करतो. आपल्या शरीरातील पित्तदोष वाढण्याचं काम करतो. म्हणून ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी जिऱ्याचं कमी प्रमाणामध्ये सेवन करावं आणि ज्या लोकांना कफदोष आणि वातदोषाचे विकार आहेत अशा लोकांनी ह्या जिऱ्याचं सेवन करावं. पचन आमम वन्हीकृतम च दीपनम. तर हे जिरे आपल्या पचन संस्थेवर अतिशय छान असं काम करतं. आपल्या पचन संस्थेला टॉनिक म्हणून ह्या जिऱ्याचं काम होतं. जर तुम्हाला भूक लागत नसेल किंवा घेतलेला आहार पचत नसेल किंवा पचन संस्थेसंबंधी काहीही तक्रारी असेल तर अशा वेळी ह्या जिऱ्याचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. जिऱ्याचे उपयोग सांगताना जिऱ्याला रोचन, दीपन, पाचन, शूल प्रशमन तसेच वातानुलोमन, कृमिघ्न, रक्तशोधक, त्यानंतर त्वचा विकार कमी करण्यासाठी उपयुक्त असे बरेचसे गुणधर्म आणि उपयोग ह्या जिऱ्याचे सांगितले आहे. तर सर्वात प्रथम आपण बघूयात रोचन. तर ज्या लोकांना भूक असते परंतु खायचं मन होत नाही, अन्नावर रुची नसते, तर अशा वेळी jeeryachi powder जर तुम्ही खाल्ली तर त्यामुळे आपली जी चव आहे ती चांगली सुधारते आणि जेवण करण्याचं मन होतं. ज्या लोकांना भूक लागत नाही किंवा ज्या लोकांचा अग्निमंद झालेला आहे, भूक कमी झाली आहे, बऱ्याच वेळा एखाद्या आजारातून बाहेर पडल्यानंतर बऱ्याच जणांची भूक ही मंदावलेली असते, भूक लागत नाही, अशा वेळी जर तुम्ही जिरेचे पावडरचं सेवन केलं तर भूक वाढण्यास मदत होते. त्यानंतर ज्या लोकांना व्यवस्थित पचन होत नाही, वारंवार इनडायजेशन होत असतं, अपचन होत असतं, पोट फुगत असतं, पोट दुखत असतं, गॅसेस होत असतात, तर अशा वेळी जर तुम्ही jeeryachi powder घेतली तर तुमचं पचनक्रिया आहे ती सुधारते. कारण की जिऱ्यामुळे जे आपल्या पोटातील डायजेस्टिव्ह जे एन्झाईम्स असतात ते व्यवस्थितरित्या सिक्रेट होतात. आणि त्यानंतर वातानुलोमन म्हणजे वाताचं अनुलोमन करणं, वाताला खालच्या दिशेने बाहेर काढणं, म्हणजे पोट साफ होत नसेल, पोटामध्ये गॅसेस होत असतील, पोट फुगत असतील, अशा वेळी त्या वाताचं, त्या वायूचं अनुलोमन झालं पाहिजे, म्हणजे आपल्या शरीराच्या बाहेर पडला पाहिजे. म्हणून ज्या लोकांचं पोट साफ होत नाही किंवा किंवा संडास टाईट होत असते, कडक होत असते, पोटात वारंवार गॅसेस होत असतात, तर अशा वेळी जर तुम्ही जिऱ्याचं सेवन केलं तर वाताचं अनुलोमन व्हायला मदत होते, पोट साफ व्हायला मदत होते, गॅसेस कमी होतात. त्यानंतर शूल प्रशमन, शूल प्रशमन म्हणजे वेदना कमी करणार आहे. जर तुम्हाला कुठल्याही कारणाने पोटात दुखत असेल, जसं की स्त्रियांना मासिक पाळीमध्ये दुखत असेल, लहान मुलांना जंत झाले असतील तर त्यामुळे जर पोटात दुखत असेल किंवा मोठ्या लोकांना गॅसेसमुळे पोटात दुखत असेल, पोटामध्ये एकदम गॅस गोळा तयार झाल्यामुळे सुद्धा पोटामध्ये एकदम कळ मारून दुखल्यासारख्या वेदना होतात, तर अशा वेळी जर तुम्ही जिऱ्याचं सेवन केलं तर त्यामुळे ही पोटदुखी कमी व्हायला मदत होते. त्यानंतर पुढचं कार्य आहे कृमिघ्न. तर कृमिघ्न म्हणजे जर लहान मुलांना पोटामध्ये जंत असतील, काही वेळा मोठ्या लोकांच्या पोटात देखील जंत असतात, तर अशा वेळी जर तुम्ही जिऱ्याचं सेवन करत राहिलात तर हे जंत कमी व्हायला मदत होते. जिरे हे रक्तशोधन करण्याचं काम देखील करतं. त्यामुळे ज्या लोकांना त्वचा विकार आहेत, रक्त अशुद्धीचे काही विकार असतील तर अशा वेळी जर तुम्ही जिऱ्याचं सेवन केलं तर रक्तशोधनचं काम केलं होतं आणि बरेचसे त्वचा विकार कमी व्हायला मदत होते. बऱ्याचशा त्वचा विकारांमध्ये ह्या जिऱ्याचा वापर केला जातो. जे त्वचा विकार आपल्या शरीरातील कफदोष आणि वातदोष वाढल्यामुळे झालेले असतात, अशा त्वचा विकारांमध्ये ह्या जिऱ्याचा अतिशय चांगला उपयोग बघितला जातो. जिरे हे ज्वरघ्न म्हणून देखील काम करतं. इतर औषधांसोबत जिऱ्याचा देखील जर काढा पिला तर ताप कमी व्हायला मदत होते. आता ह्या जिऱ्याचं नेमकं सेवन कसं करावं? जर तुम्ही jeeryachi powder घेणार असाल तर जवळपास तीन ते पाच ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये पावडर मधासोबत किंवा ताकामध्ये टाकून किंवा तुपासोबत, काळ्या मिठासोबत किंवा सेंदव मिठासोबत घ्यावे. जर तुम्हाला भूक लागत नसेल तर अशा वेळी jeeryachi powder मधासोबत घ्यावी. जर तुम्हाला पचन सक्रिया संबंधी काही तक्रारी असेल, पोट फुगत असेल, गॅसेस होत असतील, पोट साफ होत नसेल तर अशा वेळी jeeryachi powder ही काळ्या मिठासोबत घ्यावी. जर तुम्हाला वारंवार गॅसेस होत असतील किंवा वारंवार अजीर्ण होत असेल तर अशा वेळी jeeryachi powder ही सेंदव मिठासोबत घ्यावी किंवा तुम्ही सेंदव मीठ आणि किंवा काळे मीठ आणि jeeryachi powder ताकामध्ये मिक्स करून जेवल्यानंतर घ्यावी. आणि ज्या लोकांना भूक लागत नाही अशा लोकांनी अशा प्रकारे बनवलेलं ताक जेवणाच्या आधी सेवन करावं. जिरे मिक्स केलेलं ताक हे फक्त भूक वाढवायचं काम करत नाही तर विषघ्न म्हणून देखील काम करतं. म्हणून जर तुम्ही रोज दुपारच्या वेळी अशा प्रकारचं जर ताक पिलं तर आपल्या शरीरातील डिटॉक्सिफिकेशन व्हायला मदत होते. जर तुम्हाला कुठे सूज आली असेल, वेदना होत असतील तर अशा वेळी जिरे थोडेसे वाटून घ्यावे आणि त्याचा लेप ज्या ठिकाणी सूज आहे, वेदना आहे त्या ठिकाणी जर केला तर त्या ठिकाणची सूज आणि वेदना कमी व्हायला मदत होते.
जर तुम्हाला किडनी स्टोन असेल तर अशा वेळी jeeryachi powder खडी साखरेसोबत खावी, त्यामुळे किडनी स्टोन कमी व्हायला मदत होते. तसेच किडनी स्टोनमुळे जर लघवीला वारंवार होत असेल किंवा लघवीला जळजळ होत असेल तर ते देखील कमी व्हायला मदत होते. त्यानंतर जिऱ्याचं पाणी, तर फक्त जिऱ्याचं पाणी पिल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा आजारातून मुक्तता मिळते, बरेचसे आजार कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. तर ह्या जिऱ्याचं पाणी नेमकं बनवायचं कसं?
jiryache pani पिण्यामुळे बरेचसे फायदे होतात. तर यासाठी आपल्याला लागणार आहे पांढरे जिरे. एक चमचा पांढरे जिरे आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये जवळपास एक ग्लास पाणी किंवा दोन कप पाणी ओतून ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे हे जिरे पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे भिजू द्यायचे आहे. हे जिरे आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजू द्यायचे आहे किंवा कमीत कमी पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजेल असे आपल्याला भिजवायचे आहे. त्यानंतर रात्रभर भिजलेले हे जिरे किंवा जवळपास पाच ते सहा तास भिजलेले हे जिरे आपल्याला त्याचा काढा बनवून घ्यायचा आहे. तर हे भिजलेले जिरे एका पातेल्यामध्ये घ्यायचे आहे. तर त्यामध्ये अजून आपल्याला अर्धा ते एक ग्लास पाणी ॲड करायचे आहे. त्यानंतर मंद आचेवर त्याला उकळू द्यायचे आहे. एक कप शिल्लक राहील इतक्या प्रमाणामध्ये उकळू द्यायचे आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे काढा बनवायचा नसेल तर रात्रभर भिजवलेले जे जिऱ्याचं पाणी आहे ते तुम्ही गाळून घ्यावं आणि तसं पाणी प्यावं. तसं जरी पिलं तरीसुद्धा चालतं आणि का अशा प्रकारे काढा जरी बनवला तरीसुद्धा अतिशय उत्तम ठरतं. जिरे सुगंधी असते आणि याची चव देखील थोडीशी वेगळीच असते. जिरे पाणी पिण्यामुळे बरेचसे विकार कमी व्हायला तसेच कंट्रोलमध्ये राहायला मदत होते. तर आपला काढा तयार झाला आहे. हा तयार झालेला काढा चांगल्या एका गाळणीने पुन्हा गाळून घ्यायचा आहे आणि हे पाणी आपण चहा किंवा कॉफीच्या ऐवजी जर हे पाणी रोज सकाळी उपाशी पोटी पिलं तर आपल्याला बरेचसे आरोग्यदायी फायदे होतात. व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये आपण ह्या जिऱ्या पाणीचे काय काय फायदे आहेत ते बघणार आहोत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.